हाय गाईज, आज आम्ही चाललो गणपतींच्या जागरणाला आमच्या मावशींच्या इथं. ते चांगले लय मज्जा असतात, आम्ही लगेच चाललो. तर इथं आता आम्ही पोचलो न पोचल्यावर इच बनवताना चुलीवर जेवण. मावशी बनवताना आमच्या मटर पनीर आणि बिड्ड्याची भाजी आमची झालेलीच आहे. बघा, बिड्ड्याची भाजी आधीच करून ठेवलेली आहे. आणि आमच्या पायलताई इकडं पुस्तक वाचत बसल्यान आणि दोघा पण नाश्ता भरायची तयारी करतात. आणि परत आलो बघायला जेवण झाले का नाही. तर अजून होतंय आमचं जेवण. जेवण होतंय तर इकडं आता आरतीची तयारी घ्यायची आहे. त्यांच्या आरत्या लई घेताना तर आमच्या पायलताईनं आले कंटाळा, त्यांचा हातबीत दुखायला लागल्यान. त्यांचं तोंड बघा, आरती येत नाही तर.
आरती जामच मोठी होती, भले 2x स्पीडनी होती पण दमलो, पाय हात.
त्यानंतर सगळे आता जेवायला बसल्यान तर आम्ही एक स्कॅम केला.
बाबा एवढा, ओ my God, एवढा, बस बस,
पुसा पुसा पुसा. लागून.
What a planning,
कॉलताना कळलं ना.
what a scam, what a planning.
काय नाही नाही कुठली.
पाणी बिणी बसून प्या उडण. पाणी बाहेर प्यायला देऊ आणखी. ए पियाला पाणी दे त्याला.
तुला वाटलं हटतो त्यात तुम्ही.
ए पियाला पाणी दे ना बॉटल.
बाहेर ठेवले होते हातवाला, ते समजून जाईल तुला.
नाही पाहू दे ना.
आणि आपलेच आहेत. बाहेर गेला दुसऱ्यांना मारायला लागेल.
हे बघा, यांच्या पिने पाण्यात मीठ टाकलेलं तर याई माझा एक तास मोबाईल लपून ठेवलेला, देतच नव्हती. मग त्यांचा मी नाव सांगला मामांवर, तेव्हा त्याई मोबाईल दिला. आता नाचाची तयारी करतान तर ही पावडर बिवडर लावतान, लिपस्टिक विपस्टिक लावतान.
लिपस्टिक लावतात बरं, लिपस्टिक.
पावल्यान पका शो पापड तीन सौ पापड बोलू. पाणी लगेच नाही ते पण बघू आता.
आता मिठाचा स्कॅम आम्ही सौरभ दादावर केलेला आहे.
पाणी नका देऊ, पाणी जरासं लांब ठेवा. ते बोलले ना पाणी आणि तुमच्यासाठी बॉटल घेऊन जाऊ.
हा, फ्रीज मध्ये ठेवू का? फ्रीजची काढताना अशी ठेव, फ्रीज मध्ये ठेवते.
बघू.
फ्रीज मध्ये ठेवा.
हा,
हा, मी सांगते.
अरे ताट आणला तिथे बसला, ताट दे त्याच्या खाली.
दे ना टाटे जरासं.
अरे पाणी नाही दिलं, पाणी आहे ना.
वहिनी. काय जेवायला या.
ए, घे मावशीला नीट. ए, अरे कराट पाणी.
बरोबर आहे, बरोबर आहे,
बरोबर बघ, बरोबर आहे.
बरोबर आहे.
घेरी नका भरू मला झाल्यावर. मला ही वाटली पाहिजे.
अरे ते
बरं का खास पाणी वाजता का मला?
वास घे ना तो.
अरे बरोबर आहे. बाई, मीठ टाकलं त्याच्यात.
वास
ठीक आहे, दारू आहे वास याला. बरोबर आहे.
बरोबर.
ठीक आहे, पे. तुझ्यासाठी पाणी घे. दे गं. नाही, तो पूर्ण झाले जेवणाचं ना. झाले आरामी माणसा.
तुझ्या बायकोची नाटकं आहेत.
बाबा जाड मका देऊ.
अरे कुठे?
मावशी नाही, मावशी आरक्षणाला बसले आम्ही.
मावशी म्हणजे?
मावशी म्हणजे तुला नाही समजत, इंटरनॅशनल भाषा आहे, एअरपोर्ट वाली भाषा आहे ती.
अरे साईड.
मावशी म्हणजे काय?
मी मुद्दाम बोललेलो.
इकडे इकडे इकडे. ब्लॉगर काय? ओ पेंटी बाय, इकडे बघा की.
हे ब्लॉगर कडे बघा, आमच्या ब्लॉगर कडे बघत नाही, युट्यूबला व्हिडिओ जाणार आहे.
पाचची मांडी पाचची बंद.
चला आता खेळायला बसलो.
आता आम्ही खेळायला बसलो आणि मी पैसे उराची वाट बघतोय. बाय, जेव्हा करायचे तेव्हा नाही केला अभ्यास, आता केला नाही डाव येणार.
1, 2, 3, 4, 5,
आता एक डाव घेतील बघ.
कोण नाही घेणार बघ.
6, 7.
एवढं असं उरून नको टाकू, सगळ्यांना दिसताल.
याला तिरी आहे. तिरी आहे तुला. काली तिरी आहे, काली.
नाही आहे.
तू बघतो काय बंद आहे.
आहे नाही, ही बघा, ही दोघं आहे, ही दोघं आहे.
हा, तिघच आहेत ना.
हे लय बोलवतो मला, मागची व्हिडिओ घेतली नाही.
Yes.
हे कोणाला बस झालं. तेव्हापासून आपण येत नाही.
बघू तुमची पत्ती काय आहेत.
आलो तर 5 10
झालं.
आला तो दा.
हे 10 मी आलो. बोल तू काय.
तू आला का?
आलो मी.
मी बॅग.
अरे काय दाखवताना काय?
अरे खरी आहेत.
माझी बाजी होती तरी पण आहे ना, मी 5 बर.
शिव तुला हे बघ, एकटा घेऊ माझ्याकडे बघ.
एक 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 पत्ता आहे.
मला
अरे तुला भारी आला त्याच्यात.
बघू.
5 घेऊ दे ना ते.
एका नाव आता हिला.
डाव होता.
इथं
आता इथून उठून अर्धी तिकडं गेले ना, आतमध्ये बसायला खेळायला. बघा इकडं खेळताना अर्धी.
1, 2, 3, 4, 5, 6, 7. तिकडं 7 इकडं.
तिकडं माझं गेलं पैसे म्हणून मी पण आता इकडं आलोय खेळायला. तर आता इकडं बसेल.
40 45.
याच्यामुळे पैसे जातात ना तुमचं.
मी नाही देऊ शकत ना.
नाही नाही, कट एकच माणूस आहे.
10
सुपली सोन्याची, सुपली सोन्याची.
20 बंद टाकून 20 बंद टाकून 40.
सुटली एकदाच कोणची तरी मॉरल.
आलो आम्ही.
आमचं आता झालेलं आहे सगळ्यांचा खेळून. तर आता 4 वाजले आणि सकाळचं. तर ते आई अजून पण दोघं पत्ते खेळतात. आता आम्ही घरी जायला निघू.
आम्ही चाललो रात्री 5 वाजता घरी, 4:30 वाजता. आवाज करू.
रास कालोख पडलेला, इथं कुत्रा पण नव्हता, तरी पण चाललो आम्ही आता घरी. Thank you so much for watching. Bye.